DIG साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब, प्रशासन साहेबाला मी विचारतोय, मी अफसरशाहीला विचारतोय, इथं संविधानानं लोक जनतेतून येणाऱ्या माणसाचं तोंड चाललं पाहिजे आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्याची लेखणी चालली पाहिजे, असे अधिकार दिले आहेत बाबासाहेबांनी संविधानातून. मग आमच्या बाजूने लेखणी चालणार आहे का? SP साहेब म्हणतात की मी मोका लावतो. मग 10-12 दिवस झाले, अजून मोका का लागत नाही? मला तर अशी खबर मिळाली की आरोपी जे मारेकरी आहेत काही काही समाजातले, त्यांच्या नात्या गोत्यांची पंचायत, जात पंचायत झाली, 20 लक्ष रुपये जमा केले आणि मग त्याला होतं ते म्हणते पोलिसावर पैसेच खायचा आरोप करते. त्याचं तोंडी पाठ आहे, पोलिसावर पैसे खायचा आरोप आहे. मग जाऊ द्या, पोलिसांना नाही बोलत मी. या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, माननीय एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री, माननीय अजितदादा यांना जाहीर या मोर्चातून विनंती करतो, जर बिनतारी संदेशचं काही असेल तर द्या, कळवा तिथं गृह सचिवाला कळवा, माझं भाषण ऐकू द्या. कुणी कुठपर्यंत आमचा आवाज लांबणार आहे? मग मी पुन्हा एकदा म्हणेल की कब तक दबेगी आवाज, अरे हम भी देखेंगे. हे म्हणायला लावू नका साहेब. पोरग माझ्या कळ्या खांद्यावर खेळणारं पोरग गेलंय. मित्र, जर असे घाबरत राहिले तर तुम्हाला जीवन जगणं मुश्किल आहे. घाबरू नका. या वस्तीमध्ये जे कोण असे बदमाश असतील, जे उठतो ते तडसच पळू राहिलो, कोणी लांडगे पळू राहिले. हे लांडगीन तडसेच आवडते बाबा यायला. अरे काम करा, अरे विकास करा. अरे तुमच्या हातामध्ये हजारो कोटी, लाखो कोटीचा निधी आहे. अरे तुम्ही काम करून लोकांची मनं जिंका. अरे धमकावून, हे धमका धमका द्यायसाठीच ठेवलेत ना तुम्ही जवळ. आम्हाला गरीब लोकांना धमक्या द्यायसाठी ठेवलेत ना. मग तुमचं क्वालिफिकेशन काय आहे? काही शिकेले हा? शिकेलेत का इथे? हा? अंगुठे बहादर माणसाला तुम्ही बांधकाम सभापती केलं अर्जुनराव, केलं. मग आता तुम्हाला व्हिडिओ क्लिप मध्ये काय बोललाय म्हणून म्हणलं तुम्हाला त्या दिवशी महिषासूर झालाय. तुमच्या हातात आहे ते. तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्ही आले, तुम्ही अतिक्रमण हटवलं मागायच्या समाज मंदिराचं. जाहीर मी तुमचं अभिनंदन करीन. आम्ही खोट्या मनाच्या माणसं नाहीये.
हा? हा, नोकरीची ना? अरे देव, बोललो राव ते कलेक्टरला, SP ला बोलतो आम्ही. हो, यायला बोलू. त्याचं घर किती दूर आहे, असेच जाऊन तिथं बसू. परंतु भाई, एवढं सांगायचंय, तुमचे काही गैरसमज असतील, दलितांमध्ये लहानचा मोठा झालोय. सगळे भाई, सगळे मुंबईचे, पुण्याचे सगळे भाई माहीत आहेत मला. मला सगळे माहीत आहे, जाऊ दे ते. ते आता काय सांगू? हा, हा, ते अरे यायला बोलले, कधी सापडतील तुम्हाला काय माहीत आहे? संजय भाऊ, मतदान घेतलं आहे ना? खाली बेस, खाली बेस रे, खाली बेस, तू खाली बेस, तू खाली बेस ना 2 मिनिट.